आपण एक आत्मचिंतन केलं पाहिजे की ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या विभागामध्ये आमदार नाही, खासदार नाही, मागील सात वर्षापासून या परिसरामध्ये या पक्षाची सत्ता नाही, परंतु कार्यकर्ते कमी होण्याच्या ऐवजी ह्या पक्षामध्ये कार्यकर्त्याचा कल वाढत आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा येथील कार्यकर्ता असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते असतील, या तालुक्याचे अध्यक्ष असतील, इतरही पदाधिकारी असतील, ह्यांच्याकडून कुठेतरी सर्वसामान्य व्यक्तींना, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळत असल्यामुळं त्या आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे लोकांचा कल आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या जे लोकांच्या प्रती असलेले सेवा भावना असेल, लोकांच्या प्रती असलेल्या त्यांच्या कार्यतत्परता असेल, ह्या सर्व पाहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये परिसरातील जनता ही सामील होत आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने नगरपालिका झाल्यानंतर किनवट माहूरमध्ये जे काही आठ मतदारसंघ आहे त्या आठ मतदारसंघामध्ये अनेक इच्छुक आहेत, अनेक पंचायत समितीचे इच्छुक आहेत, अनेक जिल्हा परिषदचे इच्छुक आहेत, पक्ष सर्वे करणार आहे. आणि त्याचबरोबर मला वाटते महाविकास आघाडीच्याही माध्यमातून सर्वे होत आहे. तर जागा आठ आहेत, जिल्हा पंचायत समितीच्या सोळा जागा आहेत आणि मला वाटते जवळपास दीडशेच्या वर माहूर आणि किनवटमधून लो इच्छुकांचे फॉर्म आहेत. पक्ष ज्यांना कोणाला तिकीट देईल, ज्यांना कोणाच्या मागं पक्ष उभा राहील, त्या सर्वांना आपण या सर्व इच्छुक उमेदवारांनी त्यांच्या पाठीशी राहावं. त्या त्या परिसरामध्ये मागील निवडणुकीमध्ये मला वाटते थोड्या थोड्या मताने जलधारा असेल, इस्लामपूर सर्कल थोड्या थोड्या मतांना या जागा दिलेल्या आहेत. परंतु मी सांगतो या परिसरामध्ये जब्बार असेल, शिवराम दादा असेल, प्रकाश दादा असेल, असंख्य कार्यकर्ते आहेत की त्या कार्यकर्त्यांनी मागील सात वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याच पद्धतीने या पक्षाचा कार्यकर्ता इथे टिकून ठेवलेला आहे. ह्यांच्या माध्यमातून त्या परिसराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून येथील जिल्हा परिषदचा मेंबर जरी भारतीय जनता पार्टीचा होता, परंतु आपल्या कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव आपण खूप सारे जिल्हा परिषदच्या योजना, जसे इस्लामपूरचा दवाखाना आहे, तो दवाखाना माननीय प्रदीप नाईक साहेबांच्या सूचनेनुसारच आपण यावेळेस आपण इथं मी अर्थ आणि बांधकाम सभापती असल्यामुळे पाच करोड रुपयाचा आपण दवाखाना आपल्या येथील कार्यकर्त्याच्या मागणीनुसार दिला होता. अनेक कामं असतील शिवणे परिसरामध्ये असतील, इस्लामपूर परिसरामध्ये आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून अनेक कामं केलेली आहेत. त्यामुळं आपला जो कोणी उमेदवार असेल, नवीन आलेले उमेदवार असतील किंवा जुन्या जाणत्यामधून असतील किंवा अजून पक्ष कोणता एखादा वेगळा निर्णय घे घेऊ शकते, तो उमेदवार असेल. आपण जो कोणी उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी तुतारा तुतारी वाजवणारा माणूस ह्या निशाणीचा जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीशी आपण सर्वांनी राहावं अशी विनंती वजा सूचना करण्यासाठी आपण आम्ही माहूरहून आलेलो आहोत. आपण सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकसंघ राहावं असे शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.